नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV NEWSमध्ये आपले स्वागत. चित्रपट निर्माते दादासाहेब जगताप यांच्या सन इंडिया फिल्म्सचा नवा चित्रपट ब्रह्मांड नायक शुक्रवारी अर्थातच आज येथील शिवम प्लाझा चित्रपटगृहात मोठ्या उत्साहात प्रदर्शित करण्यात आला. चित्रपट निर्माते दादासाहेब जगताप यांच्या सन इंडिया फिल्म्सचा नवा चित्रपट ब्रह्मांड नायक शुक्रवारी अर्थात आज येथील शिवम प्लाझा चित्रपटगृहात रंगदेवतेला स्मरण करून आणि श्रीफळ वाढवून मोठ्या उत्साहात हा चित्रपट प्रदर्शित करण्यात आला. कर्जत तालुक्यातील श्री क्षेत्र मांदळी येथील महान तपस्वी आत्मारामगिरी महाराज यांच्या जीवनावर आधारित कथा ब्रह्मांड नायकमध्ये साकारण्यात आली आहे. आत्माराम बाबांच्या जीवनातील अनेक घटना, विशेष प्रसंग आणि मांदळी गावातील अनेक वैशिष्ट्यपूर्ण बाबींचे चित्रीकरण या चित्रपटात दाखवण्यात आले आहे. पाहुयात या चित्रपटातील काही क्षणचित्रे.
ब्रह्मांड नायक, ब्रह्मांड नायक, ब्रह्मांड नायक, ब्रह्मांड नायक.
नमो आत्मरूपा दीनांच्या दयाळा, सर्व दुःख हरता ब्रह्मांड नायका.
लक्ष लक्ष कंठातून गाती भक्त हे सारे तुझ्या गुणा. दीन दयाळा अनाथ नाथा सिद्धा पतित पावना. ब्रह्मांड नायक, ब्रह्मांड नायक, ब्रह्मांड नायक, ब्रह्मांड नायक.
आत्माराम बाबांच्या आशीर्वादाने लाखो भाविक श्री क्षेत्र मांदळी येथे गर्दी करतात. भाविकांचे श्रद्धास्थान असलेले बाबा अद्ययावत आणि सद्यस्थितीत आहे. बनपिंपरी तालुका श्रीगोंदा गावचे माजी सरपंच जयसिंगराव पठारे यांनी या चित्रपटासाठी मोलाचे योगदान दिले आहे. मांदळी येथील लालगीरबुवा मठ ट्रस्टचे धनेश ज्ञानदेव गांगर्डे, राजेंद्र तुकाराम गांगर्डे, सचिव शिवाजी वामन गांगर्डे यांचेही सहकार्य लाभले. या चित्रपटाचे निर्माते दादासाहेब जगताप आणि या चित्रपटातील कलाकारांनी या चित्रपटाविषयी अधिक माहिती दिली.
नमस्कार, ATV NEWSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण शिवम प्लाझा या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपला जिल्हा नगर जिल्हा हा ऐतिहासिक आणि साधू संतांची भूमी म्हणून मानला जातो आणि या भूमीमध्ये या भूमीची या नगर जिल्ह्याचे भूमिपुत्र माननीय दादासाहेब जगताप आज आपल्यासोबत आहेत. त्यांनी एक असं धार्मिक ब्रह्मांड नायक हा फिल्म रिलीज केला आहे. ह्या फिल्मविषयीच आपण आज त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, सर्वात प्रथम आपलं ATV NEWSमध्ये खूप खूप स्वागत आणि मला सांगा की तुम्ही हा धार्मिक फिल्म रिलीज करण्यामागचा तुमचा उद्देश काय?
नगर जिल्हा ही संतांची भूमी आहे. त्यात आमचं नशीब चांगलं, आमच्या गावाजवळच श्री क्षेत्र मांदळी, तिथे आत्माराम बाबा आज आज जिवंत आहेत. प्रति शिर्डी समजले जाणारे आमचे श्री मांदळी क्षेत्र अतिशय धार्मिक स्थान आहे. तिथे कुठलाही अंधश्रद्धेचा वारसा नाही, प्रभाव नाही, चुकीचं नाही, श्रद्धेवरच आणि त्यांच्या एक सौर ऊर्जे सौर सौर सौरशक्ती फार मोठी आहे. त्या शक्तीवर ते लोकांना आनंद आणि योग योग देतात.
सर, तुम्ही याआधी काही फिल्म रिलीज केल्यात आणि काही सिरियलही रिलीज केल्यात, तर ही फि ह्या फिल्म आणि ह्या सिरियल रिलीज कर करताना किंवा ब्रह्मांडनायक रिलीज करताना तुम्हाला काय वाटतंय?
योगा योगास म्हणजे आम्ही सर्वप्रथम आनंद ऋषी जैन समाजाचे आनंद ऋषी महाराज साहेब त्यांच्या जीवनावर आम्ही आनंद महिमा ही सिरियल रिलीज केली सह्याद्री चॅनलला. त्यात शक्ती कपूर वगैरे, अलका कुबल, मकरंद अनासपुरे असे मोठे कलाकार होते. त्यानंतर आमचे मित्र जयसिंग सरपंच यांनी आम्हाला मांदळीबद्दल चर्चा सांगितलं आणि आपल्याला आत्मारामगिरी बाबा पिक्चर मूवी करायचा आहे असा आग्रह धरून आम्ही ते आग्रह धरून आम्हाला ती मूवी करायला लावलेली.
मला या फिल्मच्या कलाकाराविषयी काही सांगता येईल का तुम्हाला?
या ह्या फि ह्या फिल्ममध्ये मु मुख्य कलाकार काय नाव रवींद्र महाजनी, प्रेमा किरण, चेतन दळवी आणि किश किशोर नांदस्कर हे मोठे मोठे कलाकार आहेत.
रवींद्र महाजनी, प्रेमा किरण, प्रेम चेतन दळवे, अरा किशोर नांदलस्कर.
स स बाबांच्या भूमिकेत सतीश खान खांदे खांदवे आहेत.
ठीक. तर हे होते आपल्यासोबत दादासाहेब जगताप यांनी ब्रह्मांडनायक फिल्म रिलीज केला आहे. तर आम्ही असं सर्वांना आवाहन करू इच्छितो की सर्वांनी हा मूवी बघावा आणि याचा लाभ घ्यावा.
माझं नाव जयसिंग सूर्यभान पठारे, राहणार बनपिंपरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा Ahmednagar. बाबाचा माझा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला संपर्क आला. संपर्क आल्याच्या नंतर मी बाबांना नेहमी नेहमी आठवड्यातून एक वेळेस तरी पाहायचो. त्याच्यानंतर मामा ज्यावेळेस मला बाबा अठ्ठ्याऐंशी साली मानव अवतारात होते, नंतर बाबा एकोणीसशे दोन हजार एकमध्ये मी बाबांना पाहिलं तर खरोखर असे मला देव वाटायचे. मग ते त्या देवाच्या प्रमाणे मी बाबांची सेवा करायचो, मोठ्या प्रमाणात सेवा करायचो. मग मला बाबाबद्दल काहीतरी करावं वाटलं, तर मी दोन हजार तीनमध्ये की मी बाबांना निश्चितच असं काहीतरी करण्यासाठी प्रयत्न करीत राहिलो. दोन हजार सातमध्ये बाबांच्या जीवनावरती मला वाटलं असं एक चित्रपट करावा, मला माणूस भेटाना. मी दादाशी संपर्क केला. दादा माझे जीवाचे मित्र होते, त्यांच्यावर मी जबाबदारी टाकली. त्यांनी मला दोन वर्षे कबूल नाही झाले. दोन वर्षांनी आम्ही निर्णय घेतला. निर्णय घेतल्याच्या पुढं परत दादांनी मला सांगितलं की सरपंच आपण करू, पण ही फार अवघड आहे. नंतर आम्ही त्या कामाला सुरुवात केली. दोन लेखक पाठवले दादांनी. ते दोन लेखक पाठवल्याच्या पुढं दोन वर्षांनी आम्ही ती चित्रपट चालू केला. ते होतोय तेच पिक्चर सगळ्याच्या डोळ्यासमोर जातोय, आज चालू होतोय तो, तेच सगळ्यांना बघायला भेटेल बाबाच्या जीवनावरती. मला एक मोठ्या प्रमाणात एक आनंद झाला. तशाच प्रमाणे दादासाहेबांना पण तो आनंद झाला. सगळ्यांनी मिळून आम्हाला सहकार्य केलं, हीच आम्ही त्यांचे आभार मानतो.
मध्ये शिवम प्लाझा थिएटरवरती ब्रह्मांडनायक हा दादासाहेब जगताप निर्मित चित्रपट आज प्रदर्शित होतोय. तर या चित्रपटाचं सर्व श्रेय तसं म्हणलं तर दादांना जातं, कारण त्यांच्या डोक्यात कल्पना नेहमी धार्मिक विषयावरती असतात. तशी तर आपली नगर जिल्हा म्हणजे संतांची पावनभूमी आणि ह्या भूमीमध्ये दादांना ब्रह्मांडनायक तर नंतर आठवला, त्याच्या आधी दादांनी एक सिरियल केली, तर आनंद महिमा नावाची एक सिरियल आनंद ऋषीवरती राष्ट्रसंत, खूप छानपैकी ती सिरियल पण खूप दिवस चालली आणि नगरमधल्या खूप कलाकारांना त्याच्यात घेता आलं. त्याच्यामध्ये पण मोठे मोठे कलाकार होते, शक्ती शक्ती कपूर होता, अलका कुबल होती आणि आमच्यासारख्या स्थानिक, मी राधाकृष्ण कराळे, मी शेंडी गावाला राहतो, तर आमच्यासारख्या स्थानिक कलाकाराला दादांनी त्याच्यात घेतलं. आणि माझं तर भाग्य होतं का आनंद ऋषीच्या अगदी एकदम जवळची भूमिका मला करायला मिळाली. एक सत शेतकऱ्याची मध्यमवर्गीय भूमिका माझ्या वाट्याला आली आणि माझ्या बा त्यात शेतकरी म्हणून महिला माझ्या बायकोचं काम अलका कुबलने केलं. तर ती मालिका पण प्रचंड चालली आणि अशी दादांची कल्पना धार्मिकच्या बाबतीत जास्त त्यांनी नगरला केलेली. तर हा चित्रपट करताना पण आधी दादा म्हणत होते करायचा का नाही, करायचा का नाही, थोडंसं धाडस होत नव्हतं, पण नंतर मग सगळ्यांनी साथ दिली, मग तो चित्रपट आम्ही करायला घेतला आणि पूर्ण झाला.
नमस्कार, मी सतीश रामचंद्र खांदवे, Ahmednagar रहिवासी. पहिला माळेवाड्यामध्ये राहायचो, आता शेंडीला असतो. Ahmednagar ही आपली साधू संतांची भूमिका आहे, मोठी भूमी आहे. अनेक संत या भूमीमध्ये होऊन गेलेले आहेत. ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ ह्या भूमीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेला आहे. मला आज आनंद वाटतो की आपले नगरचे सुपुत्र श्री दादासाहेब जगताप यांनी मांदळी निवासी महान तपस्वी श्री आत्मारामगिरी महाराज यांच्या जीवनचरित्रावर आधारित सुंदर असा भव्य दिव्य चित्रपट आत्मारामगिरी तुम्ही ब्रह्मांड नायक हा निर निर्माण केलेला आहे. आणि आज सांगायला खूप आनंद वाटतो की आज तो चांगल्या पद्धतीने रिलीज होतोय. शिवम प्लाझा इथे आज तो बारा वाजता चालू होतोय. तर नगरकरांना माझं आव्हान आहे की त्यांनी हा चित्रपट जरूर बघावा.
या चित्रपटात रवींद्र महाजन, किशोर नांदलस्कर, प्रेमा किरण, रिंकी मारणे, चेतन दळवी, राजेश नन्नवरे, स्वाती शर्मा, शीतल राठोड, महेंद्र भुजबळ, सुधाकर अवघडे, राधाकृष्ण कराळे आणि बाबांच्या वैशिष्ट्यपूर्ण भूमिकेत सतीश खांदवे यांनी उत्कृष्ट भूमिका पार पाडली. या कलाकारांसह अनेक स्थानिक कलाकारांनाही या चित्रपटात संधी देण्यात आली आहे. याप्रसंगी चित्रपट निर्माते दादासाहेब जगताप, चित्रपटातील कलाकार आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, A T V news, Ahmednagar.